नमस्कार, मी तेजस्विनी स्वागत करते तुमचं आपल्या तेजस्वी व्लॉग्स या चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी सगळ्यांसाठी शुभ सकाळ. तर आजचा व्हिडिओ सकाळी सकाळी शूट करायला घेतला. तर खूप जास्त थंडी आहे सगळीकडेच. आजच्या व्हिडिओमध्ये वाढत्या वयामध्ये आपल्या शरीराची आपण कशा पद्धतीने काळजी घ्यायला हवी, तसेच कुठले कुठले पदार्थ आपल्या जेवणामध्ये तसेच आपल्या डाएटमध्ये इन्क्लूड केले पाहिजे आणि कुठले कुठले पदार्थ काढून टाकले पाहिजे, तर त्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे सगळ्यात पहिली गोष्ट ती म्हणजे गरम पाणी, कारण सकाळी उठल्या उठल्या जर आपण गरम पाणी घेतलं तर आपल्या शरीरामध्ये जो कफ असतो तो कमी होतो. तसेच दिवसाची सुरुवात एक ग्लास गरम पाण्याने करायला हवी. मग हे गरम पाणी आपण प्लेनसुद्धा घेऊ शकतो किंवा त्यामध्ये हळद टाकून घेऊ शकतो. पण बरेच लोक काय करतात की गरम पाण्यामध्ये आपण मध वगैरे टाकून घेत असतो, पण आयुर्वेदानुसार ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. तर त्यापेक्षा जर तुम्ही हळद टाकून पाणी पिलं तर आपल्या शरीरातली इम्युनिटी बूस्ट होते. बघा, जे लोक परत परत आजारी पडत असतात किंवा ज्यांना सर्दी खोकला किंवा ॲलर्जिक असे काही गोष्टीचे त्रास असतात, त्यांनी जर हा उपाय केला तर त्यांना खूप जास्त फायदा याचा दिसून येईल. तर इथे मी आधी गरम पाणी करून घेतलं आणि ते एका थर्मासमध्ये भरून घेते आहे, कारण रात्रीसुद्धा भरून ठेवते. मग सकाळी आता आयुष शाळेत गेला तर त्यावेळेस त्यालासुद्धा गरम पाणी दिलेलं. मग आता पुन्हा भरून ठेवते आणि जे बा बाकीचं पाणी उरलेलं आहे त्यामध्ये मी हळद टाकून पाणी गरम करून घेणार आहे. आता आपल्याला असं वाटत असतं की गरम पाण्यामध्ये आपण जेव्हा मध टाकून पितो तर आपल्या वेट लॉससाठी त्याला खूप जास्त फायदा होतो, पण गरम पाणी आणि मध हे दोघं विरुद्ध आहार असतात असं माझ्या वाचण्यात आलं आणि मी बऱ्याच व्हिडिओमध्ये असं ऐकलंसुद्धा आहे. आता पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या मसाल्यांमध्ये जसं हळद ही एक उष्ण आहे, तसेच मसाल्यातले बरेचसे पदार्थ उष्ण असतात. तर हिवाळ्यामध्ये हे आपण आपल्या खाण्यामध्ये याचा उपयोग आपण करू शकतो, कारण हिवाळ्यामध्ये आपल्या बॉडीला हीटची गरज असते आणि अतिप्रमाणात नाही पण थोड्याफार प्रमाणात आपण हे असे पदार्थ आपण घेऊ शकतो. जसं चहा असेल, चहा जर घेत असाल तर चहामध्ये आपण विलायची किंवा मग दालचिनी असेल किंवा आपलं तुळशीचा पत्ते अशा काही गोष्टी आपण ॲड करून चहा करू शकतो किंवा मग आपण काढासुद्धा याचा बनवू शकतो. बघा, कोरोनासारखा आजार जेव्हा आपल्या भारतामध्ये आला होता त्यावेळेस आपल्याला सगळ्या डॉक्टरांनी हे सजेशन दिलं की अशा आयुर्वेदिक आपण काढे घेऊ शकता किंवा आपण हळदीचं पाणी घेऊ शकतो. तर त्यावेळेस बऱ्याच लोकांनी हे आवर्जून केलं. तर हे जर आपण रेग्युलर केलं तर आपली इम्युनिटी बूस्ट होईल आणि आपल्याला कधीही अशा प्रकारचे कुठलेही छोटे मोठे सुद्धा आजार होणार नाहीत. तर अशा प्रकारच्या गोष्टी करून आपल्या आहारामध्ये आपण काही चेंजेस करू शकतो. जसे चहाला तुम्ही रिप्लेस करू शकतात किंवा जसं वॉटर घेत असाल तर थंड पाण्याऐवजी तुम्ही गरम पाणी घेऊ शकता. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण चेंज करू शकतो. तर आता इथे बघा मी गरम पाणी करायला ठेवलं आहे, तोपर्यंत मी नाश्त्याची तयारी करत आहे. तर आता नाश्त्यामध्ये आज बनवणार आहे पोहे. सकाळी आयुषला पराठा बनवून दिला होता आणि आता आम्हा दोघांसाठी नाश्त्यामध्ये आम्ही पोहे बनवणार आहेत, कांदे पोहे. आता हे करत असताना आपला नेहमीचा नाश्ता असतो, काही घरांमध्ये हे अतिशय फेवरेट पदार्थ असतो, तसंच माझ्या मुलालासुद्धा आवडतात. तर मग हे बनवत असताना आपण वेगवेगळ्या भाज्या यामध्ये ॲड करू शकतो. जसे मटर ॲवेलेबल असतील तर आपण मटर टाकू शकतो किंवा मग आपण यामध्ये पालकसुद्धा जसं कोथिंबीर टाकतो त्या पद्धतीने टाकू शकतो. तर शेंगदाणे शेंगदाणे हे मी आवर्जून टाकत असते. शेंगदाणे, कढीपत्ता आणि हिरव्या भाज्यांमध्ये कोथिंबीर आणि कढीपत्ता ह्या माझ्या हमखास असतातच कुठल्याही भाज्यांमध्ये. तर आता इथे सगळं तयार करून ठेवलं, तर तोपर्यंत हे हळदीचं जे पाणी आहे ते काढून ठेवते थोडं थंड होण्यासाठी आणि इकडे मी पोह्यांना फोडणी देत आहे. तसंच बाजारामध्ये आता हिवाळ्यामध्ये खूप छान छान भाज्या मिळत आहे आणि एकदम फ्रेश असतात. आता पोह्यांमध्ये आपण बरेचसे पदार्थ ॲड करू शकतो असा हा आयटम आहे. तर आज ज्या आज मी यामध्ये वाटाणे टाकत आहे आणि शेंगदाणे टाकत आहे. तर पोह्यांमध्ये मी नेहमी शेंगदाणे टाकते म्हणजे टाकतेच, कारण कसं या तेलबिया ज्या असतात त्या आपल्या शरीरासाठी खूप जास्त हेल्दी असतात आणि ह्या असं कच्चे आपल्याकडून खाल्ले जात नाही किंवा मग आपण स्पेशली वेळ काढून असं खात नाही. मग आपण याचे लाडू बनवून ठेवू शकतो किंवा मग जे आपण गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवतो तसे, किंवा मग आपण याचे ज्या वेगवेगळ्या बिया असतात जसं सनफ्लॉवरच्या बिया असतील किंवा बघा काही फळांच्यासुद्धा बिया येतात, तर त्यासुद्धा आपण थोड्याशा भाजून घेतल्या तर त्याची टेस्टसुद्धा चांगली लागते. आणि असंच जसं आपण ड्रायफ्रूट्स खातो त्या पद्धतीने आपण त्या बियासुद्धा नाश्त्यामध्ये इन्क्लूड केल्या पाहिजे, तर त्यासुद्धा आपल्या हेल्थसाठी खूप चांगल्या असतात. आणि आता इथे मी पोहे बनवत असताना इथे मी कधी कधी अगदी कुठलीही गोष्ट अगदी डायरेक्ट बंद करायची नाही, कधीही कधी ती असं चेंज करत असायचं. तर त्याच पद्धतीने मी आता पोह्यांमध्ये सेंदव मीठ जे असतं आपलं ते मीठ टाकत आहे. कारण बघा आपण जे मीठ वापरतो ते सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप जास्त हानिकारक असतं. तर त्याचं प्रमाण जर आपलं वाढलं तरीसुद्धा आपल्याला विविध प्रकारचे आजार होऊ शकतात. तर या सगळ्या आजारांपासून वाचण्यासाठी कुठलीही गोष्ट डायरेक्ट बंद न करता आपण जर त्याचं प्रमाण कमी केलं तर कोणतीच गोष्ट आपली डायरेक्ट बंद होत नाही, मग ती साखर असू द्या किंवा मीठ असू द्या किंवा तेल असू द्या. तर म्हणूनच मग आधीपासूनच ही काळजी घेतली म्हणजे जसं जसं आपलं वय वाढत जातं, जसं तीसच्या पुढे जर आपण जायला लागले तर या सगळ्या गोष्टी आपण चेंज करायला हव्या. तर आता इथे माझे पोहे बनवून झालेले आहे आणि आता इथे मी गरम पाणी पित आहे. तर पाणी हे खरं तर बसूनच प्यायला हवं, पण इथे गॅससुद्धा चालू आहे आणि हॉलमध्ये आणि बेडरूममध्ये ऊन येत नाही अजिबात. तसं किचनमध्ये भरपूर ऊन येतं तर थोडंसं गरम वाटतं, म्हणून मग मी इथेच उभी राहिली कारण हॉलमध्ये खूप जास्त थंडी वाजते.
तर चला आता इथे नाश्त्याची तयारी झालेली आहे आणि आता मी इथे सलादसाठी बीट घेत आहे. तर बीट यासाठी कारण हे काही काहींना आवडत नाही, तसंच आमच्या घरामध्ये पण आम्हाला कोणालाही आवडत नाही. पण मग हे असं आपण अशा पद्धतीने याचा यूज केला तर ते अगदी खाल्ल्यासारखंही वाटत नाही आणि थोड्याफार प्रमाणात शरीरामध्ये जात असतं. तर मोस्टली तर याचा ज्यूस वगैरेच केला जातो, जसं टोमॅटो असतील, गाजर असतील आणि बीट असेल. तसेच डाळिंब वगैरे टाकल्यानंतर बीटची जी एक वेगळ्या प्रकारची टेस्ट असते ती दाबली जाते आणि हा ज्यूस खूप जास्त हेल्दी असतो. तर त्याचीसुद्धा रेसिपी मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल आणि खरंच खूप जास्त हेल्दी असते ती. तर तशाच पद्धतीने आम्ही हे बीट वगैरे खात असतो. तर कधीतरी असं मग कंटाळा आला करण्याचा तर मग कधीतरी अशा पद्धतीने सुद्धा. तर आता मी इथे बीट किसून घेते आहे. बीटमध्ये भरपूर प्रमाणात आयरन असतं, तसेच फॉलिक असतं. तर या गोष्टी ज्या असतात त्या आपल्या शरीरासाठी खूप जास्त गरजेच्या असतात. तर ज्यांना कोणाला बीट आवडत नाही तर ते अशा पद्धतीने सुद्धा खाऊ शकतात. तर इथे बघा मी आता पोहे बनवलेले आहेत. तर त्याच्यावरती जसं आपण खोबऱ्याचा किस टाकतो, बऱ्याच ठिकाणी टाकला जातो, तर अगदी त्याच पद्धतीने थोडंफार बीट पसरवून टाकायचा आणि प्लेट अगदी कलरफुल आणि छान दिसते. तर जेवढी आपली प्लेट कलरफुल असते ना तेवढी जास्त हेल्दी असते, हे एक रूल आहे. बीट जर तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही इथे गाजरसुद्धा टाकू शकता. तर इथे बघा किती सुंदर वाटते आहे ती प्लेट. आणि या गरमागरम पोह्यांसोबत लिंबू तर असायलाच हवा, कारण लिंबूमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं आणि हा डायरेक्ट आपण कधी खात नाही. एकतर तो भाजीमधून, पाण्यामधून किंवा मग अशा काही नाश्त्यांच्या प्रकारामधून आपल्या पोटामध्ये किंवा आपल्या शरीरात जात असतो. तर आता इथे मी नाश्ता वगैरे करून घेते आहे. आता पुढची आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण काय करतो, कधी कधी डाएट करतो ना तर आपण कधी कधी नाश्ता स्किप करतो, तर ही चूक अजिबात करायची नाही. तर नाश्त्यामध्ये भरपूर खायचं, पोटभर, मग दिवसभर लागलं तर तुम्ही थोडंसं लाईट खाल्लं तरीसुद्धा चालतं. तर आता इथे मी लाडू खात आहे बघा, कारण लाडू हे इतके जास्त हेल्दी असतात. आता ज्यांच्या घरात लहान मुलं असतात तर त्यांच्या घरामध्ये तर एनी टाईम हे असायलाच हवे. मग ते कुठल्या कुठल्या प्रकारचेही बनवता येतात आपल्याला, जसं गव्हाच्या पिठाचे असतील किंवा ड्रायफ्रूट्सचे असतील किंवा ज्या आपल्या तेलबिया असतात, जसे वेगवेगळ्या फळांच्या बिया असतील, तिळीचे असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे लाडू आपल्याला बनवता येतात. तर हे सगळे लाडू खूप जास्त हेल्दी असतात, कारण त्यामध्ये गूळ असतं, तूप असतं आणि वेगवेगळ्या बिया वगैरेही असतात. तर आणि आता स्पेशली थंडीच्या दिवसांमध्ये जे डिंकाचे लाडू असतात आणि जे मेथीचे लाडू असतात ते खूप जास्त हेल्दी असतात आणि हे आपल्या शरीरातील उष्णता टिकवून ठेवतात. तसेच हे पदार्थ आपण उन्हाळ्यामध्ये नाही खाऊ शकत. तर या सगळ्या सीझनल गोष्टी असतात. तर जसे प्रत्येक सीझननुसार जे जे आपल्या शरीरासाठी महत्त्वाचं आहे ते सगळं ॲड करून आपण लाडू वगैरे बनवू शकतो. जसं आता मकर संक्रांत आहे आणि थंडीचा महिना आहे तर मेथीच्या लाडूंसोबतच आपण गूळ आणि तिळाचे लाडूसुद्धा बनवतो. तर जेवण झाल्यानंतर हा लाडू आप एक जरी आपण खाल्ला तरीसुद्धा आपलं डायजेशन खूप चांगलं होतं. कारण बघा जुने लोकं कसं करायचे की जेवण झाल्यानंतर थोडासा गुळाचा खडा खात असायचे, तशाच पद्धतीने. तर आता इथे मी स्वयंपाकाची तयारी करत आहे आणि त्यासाठी इथे मी पालक आज डाळ पालक बनवत आहे. तर डाळीचं प्रमाण माझ्या घरामध्ये खरंच खूप जास्त असतं. अगदी एक दोन दिवस आड डाळ बनवत असते मी, मग ते वरण भात असू द्या किंवा एखाद्या भाजीमध्ये असू द्या. आता पालक तर अशी खाल्ली जात नाही कारण मुलांना आवडत नाही, मग ते नाटकं करतात. तर ती वेगवेगळ्या प्रकारे आपण बनवू शकतो. जसं आपण पराठे बनवू शकतो किंवा आपण डाळमध्ये बनवू शकतो किंवा मग आपण जी कोरडी कोरडी जी मुगाची डाळ टाकून बनवतो तशा पद्धतीने सुद्धा बनवू शकतो. तसेच कलरफुल गोष्टी मुलांना आवडतात, मग आपण ग्रीन पराठेसुद्धा बनवू शकतो. तसेच हिवाळ्यामध्ये खूप चांगल्या ग्रीन व्हेजिटेबल येतात आणि खूप स्वस्तही असतात आणि हेल्दीही असतात त्या आपल्यासाठी. तसेच त्या फ्रेश असल्या की त्या खायलासुद्धा चांगल्या लागतात. तसेच मेथीची भाजीसुद्धा आपल्या हेल्थसाठी खूप चांगली असते. तर मग हिवाळ्यामध्ये खरंच खूप छान मिळतात. तर या सगळ्या भाज्या आपल्या जेवणामध्ये आपण आणल्या पाहिजे. आता आमच्याकडे कसं असतं की बुधवारी आणि शनिवारी दोन दिवस बाजार असतो. तर हप्त्यातून दोन्ही वेळा आम्ही या भाज्या आणत असतो. तर हप्त्यातून दोन दोन वेळा तर हमखास खाणं होतंच. मग ते कशाही पद्धतीने असो. म्हणजेच बघा मुलं कसं खात नाही, कारण आयुषसुद्धा आता खूप जास्त नाटकं करायला लागलं आहे. त्याला हिरव्या भाज्या आवडत नाही जास्त, पालक असेल किंवा मग मेथी असेल तर ते निवडून निवडून काढतो. तर मग अशा वेळेस मी पराठे वगैरे बनवते किंवा मग असं वेगवेगळ्या भाज्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या एखाद्या भाज्यामध्ये चटणीमध्ये ॲड करून त्याला देत असते. तर अशाच पद्धतीने आपण जर एक भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली तर नक्कीच आपल्याला पण त्याचा कंटाळा येत नाही खायचा आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तसेच आपल्याला हेल्थसाठी सुद्धा ते चांगलं होतं. तर बघा मंडळी, हिवाळ्याच्या दिवसात ना खूप जास्त भूक लागते, कारण आणि त्यात जर लहान मुलं असतील तर नाश्ता असेल किंवा जेवण असेल थोडंसं एक्स्ट्राच बनवायचं, कारण मुलं कसं असतं ना खूप जास्त खेळतात तर त्यांना जास्त भूक लागते. तर मी माझ्यावरूनही सांगते, जेव्हा मी लहान होती त्यावेळेस म्हणजे जसं आपण वाढत्या वयामध्ये असतो तर खूप जास्त भूक लागते आणि मी म्हणजे काही ना काहीतरी खातच असायची. आणि एक होतं की टोमॅटो असतील म्हणजे कच्चे टोमॅटो, गाजर, काकडी, कोथिंबीर, अक्षरशः कच्ची भेंडीसुद्धा हे सगळं काही खायचे मी. आणि माझ्या मुलांनासुद्धा टोमॅटो असतील, गाजर असतील किंवा मग भेंडीसुद्धा खातात आणि जास्त नाही खात, पण मग आवडते त्यांना. तर म्हणूनच मग मी घरामध्ये टोमॅटो जास्त आणलेले असतात आणि फ्रूट्स हे प्रत्येक बाजाराला आणलेच जातात. कारण बघा, दिवसातून दोन फ्रूट्स तरी गेलेच पाहिजे आपल्या शरीरामध्ये. तर आता हे सीजनल फ्रूट्स जे येतात, आता जसं स्ट्रॉबेरी असतील, पेरू असतील, ऑरेंज असतील, ॲपल असतील आणि डाळिंब असतील, हे सगळे फ्रूट्स जे असतात ते खूप जास्त हेल्दी असतात आणि कुठल्याही सीझनमध्ये खरं तर आपल्याला ॲवेलेबल असतात, पण या सीझनमध्ये खूप जास्त फ्रेश आणि टेस्टी असतात. आणि आता पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या शरीरातील कॅल्शियम जे वयानुसार हळूहळू कमी व्हायला लागतं, त्यामुळे मग आपल्या हाडांची झीज होते आणि आपल्याला जास्त थकवा येतो. तसेच आपल्याला थोडंसं चाललं की पाय वगैरे दुखणे, केस गळणे अशा सगळ्या प्रॉब्लेम्स आपल्याला यायला लागतात. तर मग त्याचसाठी रोज झोपताना किमान एक कप तरी दूध घ्यायचं म्हणजे घ्यायचंच, कारण जेव्हा आपण तिसीच्या वर जायला लागतो त्यानंतर आपल्या शरीराची या पद्धतीने आपण काळजी घ्यायलाच हवी. तर चला आता इथे माझा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि हा आहे आजचा माझा हेल्दी असा मेनू. तर बघा खरंच प्लेट किती कलरफुल आहे, येलो, व्हाईट, रेड आणि बीटचा कलर अगदी सुरेख दिसते आणि हेल्दीसुद्धा. तर चला, अपेक्षा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.